लक्ष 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 लक्ष.
दिंडोरी रोड वरील सुप्रसिद्ध व विश्वसनीय स्वीट्सचे दालन म्हणजे नीलम स्वीट्स. सर्व गिफ्ट पॅकिंग असलेल्या भेटवस्तू, दिवाळी निमित्त मिळणाऱ्या सर्व मिठाईचे दालन. तर पंचवटीकरांनी नक्की भेट द्या. पत्ता नामको चॅरिटेबल हॉस्पिटल समोर, दिंडोरी रोड, आरटीओ कॉर्नर जवळ, नाशिक.
सभी के नासिक के भाई बंधुओं को हैप्पी दिवाली. अपना स्वीट का ऑर्डर है, अपना ये एड्रेस है Peth road, R T office, near by Namco hospital, Nashik.
पुढे काय अजून?
क्या क्या है आपके पास?
आपल्याकडे स्वीट मिठाई आहे आणि काजूची पण आहे आणि सोनपापडी, मैसूर हलवा, बेसन लाडू, रवा लाडू आणि ड्रायफ्रूटचं पण आहे, फराळचं पण आहे, चॉकलेट्स वगैरे, सर्व प्रकारचं गिफ्ट वगैरे आहे आपल्याकडे.